मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे मी मयुरी. तर आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपला आत्ताचा ब्लॉग जरा उशिरा आला आहे, कारण की टाईमच भेटला नाही मला दिवसभर. जरा संभवला शाळेतून आणलं मगाशी आणि जरा बाहेर गेले होते, काम होतं, मग तिथून आले. यांना जरा चहा नाश्ता वगैरे दिला, मुलांना खाल्लं वगैरे, त्यांनी फरशी पुसली, भांडी घासली आणि त्यांना केळीचा ज्यूस बनवून दिला. केळी आणि म्हणजे काय ते काजू बदाम वगैरे खजूर वगैरे टाकून दूध वगैरे असं टाकून ज्यूस बनवून दिला. आणि पाणी पाणी नव्हतं तर पाणी भरून घेतलं बघा. आणि आता भाजी टाकले याची शिमला मिरचीची थोडीशी, कारण की दुप सकाळच्या भाकऱ्या शिल्लक आहेत राहिल्या दोन तीन, कारण की चार पाच भाकऱ्या चारच भाकऱ्या केल्या, चार किंवा पाच भाकरी केली ना त्यातली शिल्लक राहते. आणि बघा आता भाजी केली आहे, शिमला मिरचीची भाजी केली, चार शिमला मिरची टाकल्यात आणि दुपारची पण भाजी आहे अजून शापूची. तर कशा सगळेजण मस्त मजेत असाल. काय चाललंय बाकी मग तुमचं? आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस खूप सुखाचा आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुमच्या पण बहिणीला तुम्ही चांगला सपोर्ट करता तर खूप खूप धन्यवाद. आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की वाईट कमेंट बऱ्याच जणांचे येतात, पण मी वाईट कमेंट इग्नोर मारते. मी ते मॅसेज बघतच नाही ना, मॅसेज बघ वाईट मॅसेज बघतच नाही. चांगले मॅसेज आहेत त्या मॅसेजना लाईक केलं लाईक केलं की तुमचा रिप्लाय तुमच्यापर्यंत पोहोचतो. आणि वाईट लोकांना मी डायरेक्ट ब्लॉक करून टाकते, ते आपल्याला ह्याच्यामध्ये नको असले वे चॅनलमध्ये घाण लोकं आपल्याला नकोच आहेत. आपले चार लोकं केले असताना आपण खूप छान आणि प्रामाणिक पाहिजे आपल्याला, अशी बदलणारी अशी लोकं आपल्याला नको आणि घाण बोलणारी. <coughs> पहिली गोष्ट, फेक I डीवाले आहेत, फेक I डीवाले आहेत, तर फेक I डीवाल्यांचे त्यांचे डी पी नाहीत की डी पीला नावं नाहीत त्यांच्या, त्यामुळे ते फेक आहेत, फेक बापांची फेक अवलाद आहेत बरं का. ती दुसऱ्यांना बोलतात येऊन काही आणि तीच लोकं फेक आयडिया काढू शकतात. ज्यांच्या डी पीला फोटो नसतात, ज्यांचे चॅनल नाहीत, काय नाही, असे लोक फेक आयडिया काढून येतात. ते फेक बापाची फेक अवलाद, ते फेकच कमेंट करणार आणि वाईटच कमेंट करणार. त्यांच्या नादाला मी लागतच नाही आणि त्यांचा विचार करत नाही. आणि जी आपली चांगली लोकं आहेत ती खूप छान लोकं आहेत. आणि डी पीला जे फोटो नाहीत ते सगळेच वाईट नसतात, बरेच जण चांगले पण आहेत, पण बरेच जण त्यातले वाईट पण आहेत. पण मी एखाद्यासाठी माझं पूर्ण लोकांना मी दोष देऊ शकत नाही, ही गोष्ट आहे पहिली. आणि माझ्या माझी खूप लोकं चांगले आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे बरं का.
<coughs> सकाळी उठून जरी बघितलं आपलं आपण चॅनलचे हे करतोच, तर मी सकाळी उठून बघितलं ना तरी मी चांगल्याच कमेंट ठेवत असते, वाईट कमेंट ठेवतच नाही. <coughs> कारण की खूप आणि काही लोकांना प्रत्येकाला काही एवढे लोक आहेत ना की जेंट्स लोकं पण की प्रत्येकाच्या घरात जास्त पर्सनल इंटरेस्ट घेतात. का पण तुम्ही काय करता तुमच्या घरी तुम्ही बघा की काय चाललं आहे, ते दुसऱ्याच्या घरी काय चाललं आहे काय नाही, एवढं काय इंटरेस्ट घेता लोकांच्यामध्ये. हां, आपल्या आपण किती धुतल्या तांदळाचं ते बघायचं आणि मग दुसऱ्याचं बो दुसऱ्याकडं बोटं करायचे ना. आणि कुणाचं पण काय पण हे करून आपल्या चॅनलवर टाकायचं नाही, काय गरज आहे. आपले आपले व्हिडिओ बनवा की स्वतःचे, दुसऱ्याचं उचलून कशाला टाकता व्हिडिओ. हां, आपले आपले स्वतःचे बनवा, काय गरज आहे तुम्हाला. सो व्ह्यूसाठी करता का तुम्ही? दुसऱ्याची इज्जत पण चव्हाट्या मांडता का? आणि आपल्याला तर काय कोणाचं घेणं देणंच पडलं नाही. आपली लाईफ, आपली मी तर माझी मुलं आणि माझा संसार ह्याच्यातच माझा वेळ निघून जातो, कधी दिवस निघून जातो काय कळत नाही. आणि मला मेन म्हणजे माझी गोष्ट आहे म्हणजे काय अशी की मला स्वच्छता पण लागते, ते पण घरादाराची स्वच्छता आहे, माझ्या लेकराबाळांना पण व्यवस्थित ठेवायला लागतं मला. माझ्या आत्तापर्यंत दोन लेकरं मोठे झाले पण मी कधी असं घाण त्यांना ठेवलं नाही, चांगलं ठेवलं स्वच्छ. मला पण व्यवस्थित राहायला आवडतं आणि माझ्या लेकरांना पण व्यवस्थित राहायला आवडतं. आणि पहिली गोष्ट म्हणजे तर मला माझी तब्येत साथ नाही देत, तरी पण मी उठून सगळं करत असते बघा. एकदम स्वच्छता व्यवस्थित लागते मला, म्हणजे नाही का अशी घाण वगैरे असली ना किचनवरती किंवा घरात वगैरे तर चिडचिड होतं, कारण की एखाद्याला सवय नसते ना, मग खूप चिडचिड चिडचिडपणा होत असतं. आणि या कुणाला ज्वारीची भाकरी आणि शिमला मिरचीची भाजी आहे, तर या जेवण करायला सगळ्यांनी. आता आपण जेवण पण करणार आहोत. तिकडं संभव बसल्या अभ्यासाला. आत्ताच प्रणवीचा पण मी अभ्यास घेतला थोडासा. प्रणवीचे पाढे आहेत तीसपर्यंत पाठ मराठीमध्ये बरं का, मराठीमध्ये तीसपर्यंत पाढे पाठ आहेत तिचे. एक दोन म्हणजे तीसपर्यंत पाढे पाठ. इकडे येऊ नको, तिकडे जा. स्वतःचं नाव सांगते, परत इंग्रजी महिने बारा, मराठी महिने बारा, आठवड्याचे वार सांगते, संपूर्ण नाव सांगते स्वतःचं. आणि हां हां हो काय, आणि जास्त बोलते बरं का, लय बोलते, जास्त बडबड बोलते. इंग्रजी महिने बारा, हं आणि A B C D, A for apple वगैरे मी बरंच काही ते घरी शिकवले तिने. हे बघा, हे बघा दाखवते. हे मी तिचे घेतले होते, तिनं आता वा तिनं सगळा राडा करून टाकला नाही बघा. आता तुम्हाला काय सांगू, हे बघा तिचा अभ्यास घेत होती तर बघा कसं करून ते दाखवते तुम्हाला सगळ्यांना. ते बघितलं का? आणि नक्कीच सांगा ला ला आपल्या चॅनलमध्ये आणि कमेंटमध्ये की प्रणवी आपली हुशार आहे का नाही, नक्कीच सांगा. आणि हां, आणि नेक्स्ट टाईम प्रणवी व्हिडिओ बनवेल. बनवशील ना व्हिडिओ पिलो प्रणवी? व्हिडिओ बनवशील ना? न बघता बरं का, तीसपर्यंत पाडे वन हे एक दोन म्हणते न बघता.
एक एक दोन पाच सात.
<laughs> एक दोन तीन चार पाच. आत- एकदा मगाशीच मी घेतले, तीसपर्यंत पाडे न चुकता बोलले ते बरं का.
एक दोन पाच सात. एक दोन पाच सात. एक दोन पाच दोन पाच सात.
डेली मी हिचा अभ्यास घेत असते. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा आणि बाय बाय सगळ्यांना.
पाच एक नऊ पाच. एक.